एकनाथ शिंदेनी shivsena फोडली आणि shivsena फोडल्यानंतर त्यांचं चिन्ह, त्यांचं काय ते सिम्बॉल वगैरे सगळं घेतल्यानंतर त्यांच्या डोक्यामध्ये असा एक आता गैरसमज झालाय की बाळासाहेबांच्या विचाराचा खरा वारसदार मीच, मी म्हणजे आता shivsena आणि माझे शिवसैनिक म्हणजेच बाळासाहेबांचे, साक्षात बाळासाहेबांचे शिवसैनिक. आणि मग ज्या पद्धतीनं बाळासाहेबांचे शिवसैनिक विरोधी पक्षात असताना खाळखटाकची भूमिका घ्यायचे, मोडतोड करायचे, अशाच पद्धतीची भूमिका kunalkamra प्रकरणामध्ये शिंदेंच्या समर्थकांनी घेतली आणि महाराष्ट्रापुरता मर्यादित असणारा गद्दार हा शब्द देशात पोचला. एकनाथ शिंदे हे या प्रकरणामध्ये पूर्णपणे फसले का? त्यांना फसवलं गेलं? काय साध्य केले एकनाथ शिंदेच्या या समर्थकांनी kunalkamraचा स्टुडिओ फोडून? कुणाल कामराचं नुकसान झालं की आर्थिक नुकसान झालं? काय काय तरी कुणाल कामराचं काय वाकडं करू शकली ही shivsena? असे अनेक प्रश्न आता उपस्थित होत आहेत. आणि शिवसैनिकांच्या या तोडफोडीमुळं महाराष्ट्रामध्ये शिंदे तर बदनाम झालेच झाले, परंतु संपूर्ण देशामध्ये या प्रकाराचा धिक्कार केला जातोय आणि लोकशाहीवर, लोकशाहीतल्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर हा कसा घाला आहे याची चर्चा गल्लीपासून दिल्लीपर्यंत सुरू झालेली आहे. एकनाथ शिंदे हे शिवसेनेचे आता पक्षप्रमुख वगैरे काय असतील, परंतु ते स्वतःला shivsena प्रमुख समजतात काय, आणि समजत असतील तर ते खरंच तर तसे आहेत काय, या विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. मित्रांनो, अजूनही आपण जर Ringan live हे आपलं लोकप्रिय चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. एकनाथ शिंदे हे यांनी shivsena फोडली, त्यांचे म्हणजे पक्ष कसा फोडावा याची कला त्यांच्याकडे असेल किंवा प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये आमदार खासदार यांना तोलाव मोजावं कसं याचीही ताकद त्यांच्याकडे असेल, परंतु ते काही केल्यानं हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे होऊ शकत नाहीत. बाळासाहेब ठाकरे एकच होते, आता त्यानंतर पुन्हा बाळासाहेब ठाकरे होणे नाही. बाळासाहेब ठाकरेंचा बाणा, त्यांचे विचार या सगळ्या गोष्टीचा आपण जेव्हा जेव्हा अभ्यास करतो तेव्हा बाळासाहेब ठाकरे पुन्हा आता कोणी होऊ शकत नाही, परंतु एकनाथ शिंदेना मात्र बाळासाहेब ठाकरे होण्याची खूप घाई लागलेली आहे. त्यांना असं वाटतं की बाळासाहेबांचा मी वारस आहे, बाळासाहेबांच्या हिंदुत्वाचा जो झेंडा आहे तो बाळासाहेबांनी फक्त माझ्याच खांद्यावर दिला आहे, किंवा हिंदुत्वाचे जे विचार आहेत ते बाळासाहेबांनी फक्त माझ्या एकट्याच्याच डोक्यामध्ये पेरलेले आहेत, असा काहीतरी मोठा गैरसमज एकनाथ शिंदेचा झालेला दिसतोय. आणि त्यात त्यांच्या समर्थकांनी तर कहरच करून टाकला. आता कुणाल कामरानं काहीतरी एक व्यंगात्मक गीत म्हटलं, गाणं म्हटलं, ते भाडे के रिक्षा चेहरे पे दाढी वगैरे जे काही गीत आहे ते आता गीत तर देशभरामध्ये पसरलं. पूर्वी ते काही मर्यादित होतं, आता त्यांच्या यूट्यूब चॅनलवर 1 करोडपेक्षा अधिक लोकांनी ते ऐकलंय आणि त्याची चर्चा देशभरामध्ये सुरू झालेली आहे. गरज होती का की अशा पद्धतीनं मोडतोड करायची? आणि मग मोडतोड केल्यानंतर kunalkamra यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची गरज होती का? आपण संविधानाची, आपण कायद्याच्या राज्यामध्ये राहतो, आपल्या देशामध्ये संविधान लागू आहे आणि संविधानाचा कुठेही म्हणजे संविधानावर कुठेही हल्ला करणार किंवा कायदा मोडणारं विधान हे कुणाल कामराने केलेलं नक्कीच नव्हतं. आणि तरी सुद्धा तुम्ही कुणाल कामरावर गुन्हा दाखल करताय आणि तो गुन्हा दाखल केल्यानंतर शंभूराजे राज देसाई सारखी मंडळी जे मंत्रिमंडळामध्ये आता devendrafadnavisच्या कॅबिनेट दर्जाच्या मंत्रिपदावर आहेत ते असं म्हणतायत की कुणाल कामराला टायरमध्ये घालून हाणला पाहिजे. बघा, हे मंत्र्याचं विधान आहे. काय दर्जा आहे देवेंद्रजी तुमच्या मंत्रिमंडळाचा, काय दर्जा आहे तुमच्या? लोक काय कुठल्या कुठल्या थराची भाषा करतायत? तुमचा एखादा मंत्री उठतो तो काय भाषा करत फिरतो, तो काय कोणतं मटण खावं हे काय लोकांना शिकवतो, हलाल खावं का झटका खावं, अशा विषयावर तुमचा मंत्री भाष्य करतो. हे दुसरे मंत्री महोदय आता हे आता टायरात घालून मारायची भाषा करतात. गोरे प्रकरण लोक अजून विसरलेले नाहीत, धनंजय मुंडे प्रकरण अजून लोक विसरलेले नाहीत. कसलं हे मंत्रिमंडळ आहे आणि कसली ही शासन व्यवस्था आहे असा प्रश्न आता सध्या निर्माण झालेला आहे. मला एका महत्त्वाच्या मुद्द्यावर आपल्याला सगळ्याला घेऊन यायचं आहे, तो म्हणजे एकनाथ शिंदे बाळासाहेब ठाकरे होऊ शकत नाही. त्यामुळं एकनाथ शिंदेच्या समर्थकांनी कधीही बाळासाहेब ठाकरे या नजरेमधून एकनाथ शिंदे यांच्याकडे बघण्याचा प्रयत्न भविष्यात पण करू नये. हा एकनाथ शिंदे हा एक गट आहे, ते त्यांच्याकडं सगळ्यांना संघटित करण्याचं कौशल्य असेल, तोलून मोजून लोक घ्यायचं त्यांच्याकडं कौशल्य असेल, आणखीन काय त्यांच्याकडे जे जे काही कौशल्य, प्रत्येक माणसाकडे राजकारणातल्या काही ना काही कौशल्य असतात, तसे एकनाथ शिंदेंच्याकडं काही कौशल्य असतीलही, परंतु बाळासाहेब ठाकरे यांच्याप्रमाणेच मी हिंदू हृदय सम्राट आहे असा वगैरे गैरसमज जर एकनाथ शिंदेच्या डोक्यामध्ये असेल तर तो मला वाटतं त्यांनी काढून टाकणं हे त्यांच्या स्वतःच्या आणि त्यांच्या समर्थकांच्या हिताचं अत्यंत महत्त्वाचं होणार आहे. आता मला सांगा, devendrafadnavis हे नेहमी एक वाक्य बोलतात की कोणालाही सोडणार नाही, कोणालाही सोडणार नाही. किंवा आता अलीकडे त्यांनी ते उत्तर प्रदेशचे <coughs> मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांचा एक कित्ता गिरवायला सुरुवात केलेली आहे, ते बुलडोजर वगैरे. आणि मग बुलडोजर हे आता महाराष्ट्रामध्ये दोन ठिकाणी बुलडोजर चाललंय, एक खोक्याच्या घरावर एक चाललंय आणि नागपूरमध्ये एक मास्टर माइंड कोणीतरी होता त्याच्यावर एक चाललंय. परंतु मुंबईमध्ये तोडफोड करणाऱ्या लोकांच्यावर अद्याप देवेंद्र फडणवीसांचं बुलडोजर चाललं नाही किंवा त्या सगळ्या लोकांवर कठोर कारवाई करणार असं भाष्य devendrafadnaviसांनी केलं नाही. उलट kunalkamraने माफी मागावी असं विधान या राज्याचे अत्यंत विद्वान मुख्यमंत्री करतात. का मागावी kunalkamraने माफी? kunalkamraने कोणता गुन्हा केला आहे? kunalkamraने कुठला कायदा मोडला आहे? किंवा kunalkamraने आपल्या संपूर्ण गीतामध्ये एकनाथ शिंदेच्या नावाचा उल्लेख तरी केला आहे काय? तरी माफी मागावी. आणि प्रशांत कोरटकर प्रकरणामध्ये आपण एवढा मोठा प्रशांत कोरटकरने गुन्हा केला होता, त्याला पकडायला एक महिना लागलं, पोलिसांच्या मदतीनं तो संपूर्ण देशात फिरत होता. तेव्हा तुमचा एकही मंत्री म्हणला नाही की प्रशांत कोरटकरला टायरमध्ये घालून मारलं पाहिजे, परंतु कामराला मात्र टायरमध्ये घालून मारण्याची भाषा तुमचे मंत्री करतात. देवेंद्रजी, बरं वाटत असेल तुम्हाला सध्याच्या काळामध्ये, पण महाराष्ट्रातली जनता हे सगळं पाहते. तुमच्याकडे निवडून कसं यावं याचं तंत्र असेल, विधानसभेवर अधिराज्य घालवण्याचं तुमचं तंत्र असेल, पण लोकांच्या हृदयावर अधिराज्य घालवण्यासाठी तुम्हाला खूप कष्ट आणि मेहनत घ्यावी लागेल. त्यामुळे हे असले जे बाजार बुंगे खळखटाक करत फिरतात ना, नुकसान करत लोकांचं, त्यांच्याकडून वसुली करा, सक्तीनं वसुली करा, तातडीनं वसुली करा. त्या हॉटेलचं जेवढं काही त्या स्टुडिओचं नुकसान झालंय 25-30 लाखाचं, हे तातडीनं वसूल केलं पाहिजे. आणि यांच्या सुद्धा घरावर बुलडोझर चालवण्याची हिंमत devendrafadnavis दाखवली पाहिजे.
परंतु मित्रांनो, असं घडणार नाही, कारण आता राज्यामध्ये आणि देशामध्ये एकाला एक न्याय आणि दुसऱ्याला दुसरा न्याय ही व्यवस्था रूढ झाली आहे. आपले जे जे असतील त्यांच्यासाठी वेगळा न्याय आणि जे आपले नाहीत त्यांच्यासाठी वेगळा न्याय. या कायद्याच्या राज्यामध्ये संविधानाची शपथ घेऊन, संविधानिक शपथ घेऊन ही सगळी मंडळी आता देत आहेत. kunalkamra प्रकरणामध्ये मद्रास हायकोर्टाने कुणाल कामराला 7 एप्रिल पर्यंत जमानत दिलेली आहे आणि 7 एप्रिलला त्यांच्या पुढील याचिकेवर सुनावणी आहे. त्यामुळे महाराष्ट्राचं पोलीस कुणाल कामराला आता अटक करू शकत नाही. आणि जमानत देताना कुणाल कामराच्या त्या जमानत आदेशामध्ये महाराष्ट्राच्या पोलिसाचे कान टोचलेत. त्यांना सांगितलंय तिथं त्या आदेशामध्येच की या विषयामध्ये गुन्हा दाखल होऊ शकतो काय? म्हणजे गुन्हाच नसेल एखादी गोष्ट आणि त्यावर जर गुन्हा दाखल होणार असेल तर महाराष्ट्राचे पोलीस सध्या काय करतायत? महाराष्ट्राच्या पोलिसांना देशामध्ये खूप महत्त्वाचं स्थान होतं, ते महत्त्वाचं स्थान सुद्धा आता पूर्णपणे नष्ट झालेलं आहे आणि म्हणून या राज्याची ही परिस्थिती आहे. एकनाथ शिंदेच्या समर्थकांनी एकनाथ शिंदेचं नाव मोठं करण्याऐवजी देशभरामध्ये पुन्हा एकदा एकनाथ शिंदेची नाचक्की करण्याचंच काम केलेलं आहे. जो गद्दार हा शब्द महाराष्ट्रापुरता मर्यादित होता, त्या गद्दार या शब्दाची आणि त्यांनी केलेल्या कथित गद्दारीची चर्चा देशभरामध्ये सुरू झालेली आहे. हात दाखवून अवलक्षण असं म्हणतात ना, तोच प्रकार एकनाथ शिंदेच्या समर्थकांनी केला आहे आणि त्याची फळं आता एकनाथ शिंदेना भोगावी लागणार आहेत. एकनाथ शिंदे 2.5 वर्ष मुख्यमंत्री पदावर असताना ते जे लोकांना सांगत होते की मी जनतेचा आहे, जनतेच्या हिताचा आहे, जनतेच्या हिताची कामं करतो, लोकांचं दुःख अश्रू पुसणारा मी मुख्यमंत्री आहे वगैरे, परंतु एका फटकाऱ्यामध्ये एकनाथ शिंदेच्या समर्थकांनी एकनाथ शिंदेनी 2.5 वर्षाच्या काळामध्ये जे काही संचित जमवलेलं होतं ते संपूर्ण संचित वाया घालवलेलं आहे. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नांवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.